गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मजेत आणि मस्तच असायला पाहिजे, कारण आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर बघू शकताय, मी आलेले आहे आजोबाच्या घरी आणि मला शेळ्यांची खूप आवड आहे. तर पोरगी अजिबातच राहत नाही. हे बघा, आजोबा आलेले आहेत, तिला समजवत आहेत.
मध्ये टाकायचं. मध्ये चल, चला मध्ये मध्ये चला मध्ये टाक.
त्यामुळे तिला आणलंय मी शेळ्याकड. आईला जायचं होतं गवत आणाय.
असं असं टाकायचं, असं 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 हे बा, असं टाकायचं, हे असं टाकायचं. हे बघ, आहे का? आहे का? हे बघ.
बघा अण्णा कसं बांधायलेत गवत. ए बाबा, आणि ते पिलू कसं खायलंय, हाय का?
बघ, टाकायचं का? हे बघ, हे बघ, हे बघ. हा.
म्या बघ म्हणा. <laughs> का रे? काय काय काय? हा, यायचंय? मी कुठं जाणार नाही, मीच इथं थांबणार आहे. आंघोळ करायची का तुला? हम्म?
हम्म?
किती पिल्लू छान खायलंय बघ बरं गवत तोंडात कसं घेतलंय. वाव, असं वाटायला फोटो काढून घ्यावा त्याचा. बघ किती भारी खायलंय ती. बघ पिवडे कसं बांधलंय अण्णानं, कसं खायलेत पिले, बघितलं का? हाय, छान आहे का? खायलंय बाबा.
चला चला.
तर आई गेली जनावर आली गवत आणाय. पोरगी अजिबातच राहना झालती, म्हणून तिला समजवण्यासाठी इकडं आणलं. आता किती रडती माहीत नाही, आईशिवाय राहतच नाही ती, माझ्यापाशी पण राहत नाही. त्यामुळं तिला काहीतरी समजायसाठी इकडं आजीच्या घरी आणलं होतं. लय समजवलं तर रडायली, अजून आंघोळ नाही केली. चला म्हणलं व्हिडिओला सुरुवात करावी.
जा लवकर जाईल.
तर शेळ्या अशा बसल्यात सकाळ सकाळी.
हो पुष्पे, जा लवकर, ती मध्ये नादी लागली तो.
हा असं सोयाबीनीने फिरतंय बघा. जवा बघन तवा हे बंड्या सोयाबीनीत काय करीत असतो रे सोयाबीनीत तू? काय भेटतंय तुला सोयाबीनीमध्ये? तर सोयाबीन अशी उंच उंच आली. काल तर एवढा मोठा साप दिसला मला, आई शपथ एवढी घाबरले की विचारूच नका. आता ह्या सोयाबीनमध्ये ते दिसतंय का ती तसलं काठी करवेलाचं गवत आलंय काढायचं. ह्या का इथं काँग्रेस आले मरणाचं काढायचंय. पण आता ह्या इचुकाट्यामुळे जाऊच वाटा नाही. आईला म्हणलं जरा पाला झडला ना मग काढू काढू दोघी जण मिळून.
तर आता जॉबला पण जायचं होतं, पण नाही का आई म्हणत होती लक्ष्म्या वगैरे आल्या, आता पोळ्याचा सण आलाय, सगळे सण आले तर तू जाशील. तिला पण हाताखाली कोणीच माणूस नाही, वहिनी पण डिलिव्हरीला गेलेली आहे, भावाला मुलगा झालाय आणि हे लेकरू पण इकडं सोडलेलं आहे लहान. मग आईला सगळं करणं म्हणजे शक्य होत नाही. वडिलांचा स्वभाव अतिशय तापड आहे, त्यामुळे त्यांची सदान कदा किरकिर किरकिर असते तिच्या मागं. मला पण नाही ते सहन होत, पण काय करणार, आईसाठी थांबावं लागणार आहे. कारण घरामध्ये समजून घेणारी माझी फक्त आईच आहे. आई कधी कधी रागवती, बोलती, होसकती, पण आई तेवढं समजून पण घेते. तर हे बघू शकताय आमचा बंड्या. बंड्याचं तुम्हाला एक कारण सांगते, हा घरी अजिबात बसत नाहीये सारखं. आता इकडं पण पाठीमागं सोयाबीन आहे, तिकडं आमचं घर आहे आणि हा रस्ता आहे छोटासा आणि हा एक रस्ता आहे कच्चा. इकडं असा वरत गेलाय आणि असं इकडं खालतं गेला. आता घरामुळं देत हे ह्या घराच्या पाठीमागून सरळ खाली गावात रोड गेलेला आहे. आणि हा बंड्या ह्या तरी सोयाबीनीत, ह्या तरी सोयाबीनीत आणि ह्या सोयाबीनीच्या पलीकडे कापूस आहे, तिथं तरी जाऊन बसत असतो सदान कदा. मला ह्याचं एवढं हसायला बी येतंय, एवढा राग बी येतोय आणि एवढा ॲटिट्यूड मध्ये येतोय की बास. होय बंड्या. बघा आजोबांनी शेळ्याला शेळ्यासाठी कुठल्या फाटा नेलेत काय माहिती. <laughs> काय आली आणि पोरगी आईकडं अशी पळत पळत गेली. एवढा कसा आईवर जीव आहे काय माहिती. आंघोळ पण घालू दे ना अगं ती. पाणी ठेवलंय मी, गॅस बंद केला, उकळी आली म्हणून. मला नग नग रडन म्हणून मी घातली नाही आंघोळ तिला.
आंघोळ करायची, आंघोळ करायची.
आईचे आमच्या केस थोडे थायरॉइड नाही एवढीशी होऊन बसले. किती घाम आलाय ग आई तुला.
लय गरमी झाली.
तर फ्रेंड, आई व्हिडिओ बनवत होती आणि रील्स बनवायला सांगितलं मी आईला. तर म्हशीनं एवढं फरफर फर ओढत आणलं, दोन गाया सोडल्या चरायला. आता कपडे वगैरे राहिले तर आई खूप थकली. आईला म्हणलं मी म्हैस चारते, तू पुरीला आंघोळ घाल. पुरगी काय मला आंघोळ घालू देत नाही. आईवर जास्त जीव आहे तिचा, आई खूप तिला जीव लावती म्हणून. तर इथं बघा कढीपत्त्याचं झाड किती आलेत बघा. ही पावसाळा आला की असे कढीपत्त्याचे झाड. ओ my God, लय भीती वाटायला लागली यार. 10 वाजले तरी भीती वाटायली, कारण काल इतका लांब साप बघितलेला मी. आणि बघा इकडं सगळं सगळं आयचनच आयचन दिसणार. हे बघा इकडं मका, तिकडं लगेच कापूस, तूर, इकडं असली विहीर, असले झाड झुडपं. मसराडाला तर काय भीती वाटाणा झाली. तर तरी बी चारा आणली मी. हे बघा, हाले हो, ए खा की गवत. काय झालं तुला एवढं लगे?
चापटावीनच चांगली आता. खा गपचिप, नाही तर फर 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 फराच वाढायला लागली नुसती माणसाला. तर इकडं बघा, मका पण टाकाय आली, पण आताच जर मका टाकाय चालू केली तर काय होईल माहिती का? मका सगळी संपून जाईल. तर फ्रेंड, आता ना आजचा व्हिडिओ खूप चांगला आहे आणि आपला निसर्गरम्य वातावरणातला आहे. तर चला, ही आपली मका तवाची. आईनं मी तर थोडीशी कॉमेडी केलती बघा. माझी आई खरंच खूप चांगली, मला व्हिडिओसाठी सपोर्ट करते. आणि तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे काय, काही लोकांना माझ्यासोबत मोठा लय गैरसमज आहे, पण मी खरं सांगू का, मी कोणालाच बदनाम करायचं बघत नाही किंवा ट्रोल करायचं बघत नाहीये. माझ्या मनात तसं काहीच. आहा लेके मका गवत खाय तिकडं. हा मका खायला काय झालं तुला? चापटवी ना आता जर खाल्ली तर दाव्यानी चांगली. तर सगळ्यांचा गैरसमज आहे. मी एक पोडकास्ट केलं होतं तेव्हा पण एक सरांचा गैरसमज झालाय, पण होऊ द्या. मी तसं कोणाची हॅरासमेंट आणि बदनामी करत नाहीये. खरं सांगते, माझ्या आयुष्यात जे घडलं तेच मी सांगितलं. आता एक व्हिडिओ का टाकला होता मी त्या बाईबद्दल, जिनं मला इतकं बोलली, घराच्या बाहेर काढलं. मग मला सांगा, जे मला त्यांनी केलं तेच सांगितलं, मी चुकीचं काय सांगितलं? आणि पोडकास्ट तुम्ही बघितलं नाही, ते दुसऱ्याच्या चॅनेलवर गेलं तर ते एकदम छोटं चॅनेल आहे, ते लय झालं 100 एक लोकांना बघितलंय. मग नेमकं आता ते मराठी हिंदी कुणी कुणी बघितलं असेल ते असेल, पण त्यात हॅरासमेंट करायसारखं काय नव्हतं. कसं राग आला तर तसं काहीच माझा हेतू नव्हता आहे, प्लीज. आणि मला करायचं पण नाही कुणाचं. माझ्या हा लेकी काय करावं का, ही मसड काय मला व्हिडिओ काढून देत नाही आजचे दिवस. चल तिकडं तिकडं चल बांधायला चल. तू ही तर चांगली मकावर पडली, चल चल. कशी आमची मैना झाली या दाईना. तर बघा, इथं काय आईचं नाही, हे आमच्या आजीनं सगळं खुरपून घेतलं. हे बघा, असं काळभोर रान आहे, कसलं मस्त वाटतंय. आणि इकडं त्यांचा कापूस आहे. तर कापसाला आता बोंड लागायला लागले. तर तुमच्या इकडं कापूस आहे का नाही कमेंट करा, नक्की सांगा. आमच्या इकडं ना कापसावर लाल्या रोग पडत होता, त्यामुळे कापसाचं प्रमाण लय कमी झालंय. एवढंच का करावं हे. ओय हो का, आता तूर खायली. ह्याला कोण तर सांगा बरं, ह्या टाळक्यात ह्याच्या घाला कोणी दगड एक. चल तू चल तिकडं चल त्या बांधाला. काही लोकांना माझ्याबद्दल लय गैरसमज आहे, कसल्या पण कमेंट करतायत, कसलं पण बोलतायत. एकतर माझ्या नशिबाला येऊन आलंय कसं आहे हो का, पुरुषाच्या किती जरी चुका असल्या तरी बायकांनाच दोषी धरतात लोक, पुरुषांना कुणीच धरत नाहीये. माझा नवरा होऊन गेलेला, जो ज्याच्यासोबत पहिलं माझं लग्न झालं होतं, त्या माणसाला म्हणजे व्हिडिओचा ह्याचा त्याचा तर नाद नाही आणि मी त्याच्या म्हणण्यानुसारच वागत होते. पण त्यांना मी पसंत नव्हते. मी छक्क्यासारखी दिसते, माझं दिसणं असणं वागणं काहीच पटत नव्हतं. फोन पण वापरत नव्हते मी. आता 2 वर्ष झालं सोशल मीडियावर आले, त्यामुळे दुनियाला वाटतंय की मी पहिल्यापासून सोशल मीडिया वापरते म्हणूनच मला नवऱ्याने सोडले. पण हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. तुमच्या गैरसमजाला मी काहीच करू शकत नाही आणि तुमचा गैरसमज असल्यामुळे तुम्ही लोक मला वाईट बोलतायत, एवढं मात्र नक्की खरे. तर असो, काय नाही, गैरसमजाला कोणीच काही करू शकत नाही. जे कुणाला समजायचं समजू द्या. मी जर सगळ्यांचा विचार करत बसले तर मलाच अटॅक बिटॅक येऊन मरून जाईल. तर चला आपण विषय चेंज करूया लगेच. तर अनुष्का दादा, माझ्या अनुष्काचं कॉम्पिटिशन आहे आता, तिनं स्पर्धेत भाग घेतलाय, खूप आनंदाची गोष्ट आहे. माझा दादा आणि माझ्या अनुष्का खूप हुशार आहेत, एक दिवस माझं नाव रोशन करणार आहेत ह्याची मला खात्री आहे. आणि माझ्या महागारी माझ्या लेकरांचं शिक्षण पूर्ण झाले, सोशल मीडियावर ते पण दिसतील, ते पण झळकतील, हे तर नक्कीच आहे. सध्या त्यांचं शिकण्याचं वय आहे, त्यामुळे मी त्यांना ह्याच्यात आणत नाही. आणि सध्या ते घरी नाही आहेत, हॉस्टेलला आहेत. असं आम्ही शेतामध्ये राहतो, इथं चिखलाचे रस्ते आहेत, परत पोरांना शाळेत जायला यायला त्रास, इथून 2 ते 3 किलोमीटर चलत जावं लागतं, मग तिथून गाडीनं जावं लागतं. खूप लांब शाळा आहे इथून, शाळेची इथं व्यवस्थित सोय नव्हती, त्यामुळे हॉस्टेलला टाकलं. पण ती शाळा खूप छान आहे, इंग्लिश मीडियम आहे, तिथं शिकवतात पण चांगलं आणि माझ्या मुलं तिथं व्यवस्थित आणि खूप हुशार झालेले आहेत, त्यामुळं मला मुलांचं काही टेन्शन नाही आहे. राहिला विषय त्याच्या प्रॉपर्टीचा, तर ते पण आज ना उद्या आम्हाला मिळून जाईन, एक ना एक दिवस आम्हाला नक्की न्याय मिळेल. आम्ही काही कुणाचं वाईट केलेलं नाही आहे, त्यामुळं भेटणारच नाही. खा तूर खा. ही या म्हशीला काय करावं आणि काय नाही. ते बघा तिकडं आमचं घर आहे कसं, आणि ही इथं बांध कोंदाने आईचं झालंय. मसडीला आता गवत खाऊ वाटाना, नुसतंच लागली हे खायला, काय म्हणतात त्याला, हे सोयाबीन तरी खा, तूर तरी खा. आता हे हिला सोडता तर येत नाही, सोडलं की लगेच सोयाबीन इकडे पळती. हे बघा कापूस, ह्याच्यामध्ये रील काढाय तर कसलं भारी वाटन. आता मला ना आईच्या पोरीची आंघोळ झाली की आईला बोलवते रील शूट करायला. इथं कोणच नाही, लेकरं पण नाही, कोणच नाही, पप्पा काय असलं करत नाही, त्यामुळं मला. आणि हे बघा आज असं कॉम्युनिकेशन केलंय मी ड्रेसचं, हे बघा दिसणार पण नाही तुम्हाला व्यवस्थित. काय तर काय तर घालायचं. कपडे लय झाले आता, कपड्याला काही कमी नाही आता, कपडे बिपडे काही घ्यायचे नाही आता, जेवढं होईल तेवढं सेविंग करायचं बघायचं. पण आता लवकर कामाला जाईन म्हणून बी काही गॅरंटी नाही आहे. तर बघा असं आमचं शेतात घर आहे, तेव्हा तिकडं दिसलं का आपलं गरीबाचं घर, पुढं शेड केलेलं आहे स्वयंपाकाला. आले गवत खा की.
पिऊ, अ पिवडे, अनुश्री, काय करती, काय करती? तर हे आपला शेतकऱ्याचा व्यवसाय आहे असा छोटासा. माझे वडील दूध वगैरे विकून कसं तरी प्रपंच चालवतात. गरीब परिस्थिती आहे खूप आणि त्यात त्यात मी तरुण आहे. नवऱ्याने सोडले म्हणून लोक मला नाव ठेवतायत, पण ठेवू द्या. झाडाचे फुलं झाडाखालीच गळून जाणार आहेत. आपण पवित्र आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यामुळं कोण काय बोलल ह्याच्याकडे मी लक्ष अजिबात देणार नाही. कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देऊन काय फायदा नाही. कोणी काही खाऊ पिऊ घालत नाही किंवा कोणी काही आणून देत नाही, बरोबर ना? तर चला, भेटत राहू. फ्रेंड, बघू शकताय आजोबाचा कापूस आहे, किती छान आलाय. खूप कष्ट आणि खूप मेहनत घेतलेली आहे या कापसाला. तर असा कापूस आलेला आहे, बघू शकताय. मला तर खूप आवडला. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा माझे शेतकरी बांधवांनो. आ थुर्र! अरे, ही म्हैस लय तोंड वाजवायला लावायली आज. तुला जरा भीतीच राहील नाही. चपके बसले ना तोंडावर, मग कळन. बंड्या, कुकू किय. कुत्रे कुठं जाऊन बसले काय माहिती. म्हशीला आवरू लागाय ते असतंय इकडून इकडून. आज कुठं जाऊन बसले काय माहिती. हटके. तर फ्रेंड, गावाकडं आलं की अशी कामं करावी लागतात बघा. आता ते रानात तण झालंय, माझा जीवारी पडलाय, पण ते नाही का त्याच्यामध्ये लय गवत झालंय. त्याच्यामुळं गवत म्हणजे सोयाबीनचा पालानं झाकळून गेलंय आणि झाकळून गेल्यामुळे मध्ये जायची खूप भीती वाटते. भीतीमुळे मध्ये जाऊ शकत नाही मी. या सोयाबीनी तर लय उच उच आल्यात. काल परवाच मला लय साप दिसला मोठा. आजोबाला राग आला असन बाबा. तिथं मी म्हैस घातली उगाच्या उगाच. ही म्हैस एक तर ऐका नाही. अनुष्काकडं दादाकडं आज जायचं होतं लेकराला खायला घेऊन. अँड आता म्हैस चारून झालंय. आई इकडं बघा कपडे धुतीये आणि काय बोलाव, <laughs> काय बघायलीच बाई आहे. बोटच वाजलं नाही माझं. बोट असे हे झालेत ना माझे आबाळामुळं, ते काय तर म्हणतात लाबरासारखे झालेत, वाजत नाही असं केलं.
तर आमच्या इकडं लई मोठा कढीपत्ता आहे बघा. कोणा कोणाला आवडते तिने नक्कीच या आमच्या इथं कढीपत्ता नाही. आम्हाला वैतागून गेला गेला जीव ह्या कढीपत्त्याला. आणि लोक विकत घेऊन टाकतात बरं का, आणि आमच्यात असून आम्ही त्याला बघत सध्या नाही. काय काय सध्या भाताला सध्या नेत नाही, हाय का नाही? का टाकतेस तू? भाऊचे कपडे किती मळालेत ग, पोतरात झालेत नुसते. त्याला गरम पाणी टाकायचं, त्याचा मळ जागेवरच पडतंय सगळं. आपल्या घरापुढं गच्ची केली ना मग बसून कपडे धुवायचे, असलं वाकून लय त्रास होते आहे. आपलं घर झालं ना मग गच्ची करायची घरापुढं, तिथंच दगड मांडायचं. इथून असं एक पाईप आणायचा, इथून घरापर्यंत पाणी जोडायचं, डायरेक्ट कॉक आणायचा, कॉक फिरवला की तिथं पाणी, आपल्याला तिथंच धुणं धुवायला येतं. आई तर काय बोलत नाही. चला.
हो म्हणलं की.
आता बोलली बघा. अगं ह्या पब्लिकला वाटतंय तुला माझे व्हिडिओ वगैरे पटत नाही, तुम्हाला लय खोटेवानी करती म्हणून तुम्हाला बोलत नाही, म्हणून तू बोलत जा ग. तुझ्याशिवाय कोण सपोर्ट करीन मला, दुनिया नाही करणार.
काय बोला आता घरात बोला, आपल्याकडे आहेत का पैसे?
बर, आपल्याला घरकुल मिळालंय ना?
हम्म.
नाही मिळालं?
आता सोया इथून पुढे यायचं या तवा.
बापरे, तुम्हाला घरकुल मिळालं नाही म्हणले मला तर कधी मिळावं, अवघड आहे. पिवडी झोपली का आपली? म्हशीला गाईकडेच जायचंय 100% गाईच्या महाग का म्हण तसं करायली की आज. तर असो, असंच काही काही दाखवलंय आजच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनेलवर कुणी नवीन असाल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि वातावरण, आमचं बॅकग्राऊंड आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. फक्त माझ्या मनाला वाईट वाटणं अशा काही कमेंट करू नका प्लीज. दुःखी जीवनात कुठंतरी आनंद शोधते मी. तर आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, बाय बाय.